आज आपण सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील लोणंद येथे आहोत. लोणंद येथे आज शरद कृषी महोत्सव 2024 यानिमित्त कृषी प्रदर्शन होत आहे. कृषी प्रदर्शनाचं अतिशय आकर्षक वैशिष्ट्य म्हणजे हा कोंबडा, त्याचं नाव आहे राजा आणि तो 12 महिन्यामध्ये त्याचं वजन आहे 6 किलो. तर त्याचे मालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊयात. सर, आपलं नाव?
माझं नाव यश लक्ष्मण गाडगे, राहणार पांढरवस्ती, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
आपण कसं काय ह्या क्षेत्राकडे वळालात?
ह्या क्षेत्राकडं म्हणजे पहिल्यापासून शेतीची आवड आहे आणि घरी शेती असल्यामुळे एक दुग्ध व्यवसायाला जोडधंदा म्हणून आम्ही आपलं एक छोटंसं पोल्ट्री फार्म चालू केलेलं, एक 50 ते 100 कोंबड्यांचं. त्यात आम्ही पहिल्या लॉटमध्ये आणलेला, तर त्याच्यासोबत हा कोंबडा आलेला आम्हाला. मग ते ठेवत ठेवत जी त्याची वाढ होत गेली ते घरीच ठेवला तसा.
आपल्याकडं अजून काय कोंबडे किंवा कोंबड्या किंवा काय पोल्ट्री व्यवसाय वगैरे आहे का?
हा, आहेत ना, अजून भरपूर आहेत. एक 50 ते 100, म्हणजे जास्त असा मोठा काय हे नाही, पण असे कोंबडे आहेत आपल्याकडे भरपूर. म्हणजे एवढे नाहीत मोठे, पण ह्या जातीतले किंवा अजून दुसऱ्या व्हरायटीमधले कोंबडे भेटतील आपल्याकडे.
आपण ह्या तुमचा कोंबडा, त्याचं नाव आहे राजा, त्याचं संगोपन कसं करत आहात?
त्याचं संगोपन म्हणजे आता सकाळचं त्याला एक कोंबडी खाद्य, भुसा, मका भरडा हे सकाळचं त्याचं खाद्य असतं. दुपारी त्याला मका भरडा, कोंबडी खाद्य आणि शेंगदाणा पेंड हे असतं. आणि संध्याकाळी त्याला एक 100 ते 150 ml दूध आणि कोंबडी खाद्य आणि एक आपले गहू किंवा बाजरी, तांदूळ हे असं नॉर्मलच आहे बाकीचं सगळं. एवढं काय असं स्पेशल असं काय नाही, फक्त दूध त्यात वाढ वाढ झाली दुधाची, एवढंच, बाकी काय नाही.
आपण इथून पाठीमागं कुठल्या प्रदर्शनात त्याला घेऊन गेला होता का?
हा, इथून मागं होता ना एकदा.
कुठल्या प्रदर्शनामध्ये?
लोणंदमध्येच होता ह्याच्या आधी पण एकदा.
हाच होता का दुसरा होता?
नाही, दुसरा होता.
मग त्याचं नाव काय होतं?
त्याचं नाव पण राजाच होतं.
म्हणजे तुम्ही योगायोग म्हणावं लागेल की दोन्ही जो तुमचं पाठीमागच्या प्रदर्शनामध्ये सुद्धा कोंबडा होता तो, त्याचं पण नाव राजाच होतं.
हा. हा, त्याचं वजन एक 5.5 किलोच्या आसपास होतं.
त्याचं वजन किती होतं?
म्हणजे थोडा कमी होता याच्यापेक्षा, पण असाच होता कोंबडा तो पण.
याविषयी राजा हा कोंबडा अतिशय चांगल्या प्रकारे आहे. प्रेक्षकांना आपण दाखवूया राजाचा हा फोटो. त्याचं वजन आहे 6 किलो. मला तर माझ्या पाण्यात आजपर्यंत हा पहिल्यांदाच मी 6 किलोचा कोंबडा पाहिला. हे होते राजाचे कोंबडा चे मालक, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेतली आहे. धन्यवाद.